आज आपण नागवे गावच्या ग्रामस्थांशी आपण बोलणार आहोत. त्यांनी आज BDO साहेबांना त्यांच्या गावच्या भ्रष्टाचाराबद्दल निवेदन दिलेलं आहे. जाणून घेऊया आम्ही त्यांच्याकडून.
माझं नाव मच्छिंद्र नवळे आणि सोबत माझ्या ग्रामस्थ आहेत माझ्या नागवे इनाम कोळिंद्री श्रीपादवाडी येथील. तर आज जे काय नागवे ग्रामपंचायतीमध्ये झालेला भ्रष्टाचार आहे या संदर्भात आम्ही रितसर निवेदन पंचायत समिती चंदगड येथे BDO मॅडमना दिलेलं आहे. त्याची सखोल चौकशी करून योग्य तो निर्णय घ्यावा व गावामध्ये ग्रामसभा लावावी अशी आमची मागणी आहे.
एक विषय, प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे?
मुख्यत्वे हो जो काही कथित भ्रष्टाचार आहे याची पूर्णपणे सखोल चौकशी होऊन योग्य अधिकारी असतील, सरपंच असतील, सदस्य असतील यांच्यावरती कारवाई होऊन जिथं जिथं ती कामं झालेली नाहीत आज त्या कामाची गरज आहे ती कामं पूर्ण झाली पाहिजेत. माहिती अधिकाराला टाळाटाळ जिथं केलेली आहे तो टाळाटाळ करण्यासाठी जे विलंब केलेला आहे त्याच्यावरतीही कारवाई झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
दुसरा, कोणकोणत्या विषयावर तुमचं आंदोलन सुरू आहे?
आमचं मुख्यत्वे आंदोलन चालू आहे आरोग्य, शिक्षण, त्याबाबत पाणी, असे गटार्स असतील, असे भरपूर विषय आहेत की जे इथे सांगण्यासारखे सुद्धा नाही आहेत. तर अशा विषयांवरती आमचं हे आंदोलन सुरू आहे.
तिसरा प्रश्न आहे, ग्रामपंचायत प्रशासनावर नाराज का व जनतेने निवडून दिलेल्या असताना अशी वेळ आली का?
हां, तर प्रत्येक ठिकाणी दिशाभूल करणे, चुकीची उत्तरे देऊन लोकांना डायव्हर्ट करण्याचं काम इथं केलं जात आहे आणि लोकांना ज्या सुविधा पाहिजेत त्या दिल्या जात नाहीत, याबद्दल आम्ही त्यांच्यावरती खूप नाराज आहोत.
चौथा प्रश्न आहे, चंदगड व जिल्हा प्रशासनाला काय आवाहन कराल?
जिल्हा प्रशासन असू देत किंवा तालुका प्रशासन असू देत, त्यांना एकच ग्रामस्थांच्या वतीनं कळकळीची विनंती करतो की सदर संबंधित गोष्टींचा जो काय भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती कठोर कारवाई करून गावचा विकासाला हातभार लावावा हीच त्यांच्याकडे विनंती आहे. धन्यवाद.
आपण बघितलं आता हा नागवे ग्रामस्थाकडून जिल्हा प्रशासनाला व चंदगडच्या पंचायत समिती अधिकारी त्यांना ही मागणी करण्यात आलेली आहे. बघूया आता जिल्हा प्रशासन व पंचायत समिती याच्यावर काय ऍक्शन घेते. कॅमेरामन मधु जाधवसह रोहित दुबदाळे, चंदगड.